डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी अठराव्या सर्वधर्म सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. डी के मागासवर्गीय सामाजिक बहुउद्देशीय संस्थेमार्फत सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक अशा प्रकारचे अनेक उपक्रम राबविण्यात येतात. सामाजिक कार्य हाच आमचा संकल्प हे ब्रीदवाक्य डोळ्यासमोर ठेवून समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील कुटुंबांना मदत म्हणून सालाबादप्रमाणे याही वर्षी सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आल्याची माहिती गौतम कसबे यांनी दिली आहे. यावेळी पत्रकार परिषदेला संस्थेचे कार्यकर्तेही उपस्थित होते.
आता सतरावा पूर्ण वर्ष होऊन आपला अठरावा पदार्पण करतो आपण. सर्वातप्रमाणे आंबेडकर जयंतीचे औचित्य साधून वैशाखी बुद्ध पौर्णिमेला सामुदायिक सोहळा करत असतो आपण. आपण प्रत्येकजण पत्रकार बांधव आमच्या विनंतीला मान करून आपण प्रत्येकजण बातमी प्रसिद्ध करून आमच्या संस्थेला तुम्ही आतापर्यंत सोबत राहून तुम्ही आमच्या कामाला एक चांगलं वाह देऊन तुम्ही आमची प्रसिद्धी केलात. प्रथम आपला दलाचा मी अभिनंदन करतो. असेच आपला आशीर्वाद आणि आपलं प्रेम आमच्यासोबत आपलं असावं आणि आपल्या गोरगरीब आपल्या भागातील किंवा सोलापूर शहरातील लोकांसाठी आपण विवाह सोहळा करतो. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून जास्तीत जास्त लोकांनी ह्या उपक्रमाचा लाभ घेतला पाहिजे, असंच आमच्या संस्थेच्या वतीनं आम्ही प्रत्येकांना आवाहन करतो.
पहिल्यांदा महाराष्ट्र राज्य डी के मागासवर्गीय बौद्धिक सामाजिक संस्थेच्या वतीनं या भारत देशातील सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गेल्या सतरा वर्षापासून जो आम्ही विवाह सोहळ्याचा कार्यक्रम घेतो असतो त्याबद्दल आज आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. डी के मागासवर्गीय बौद्धिक सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय दशरथभाऊ कसबे, कार्याध्यक्ष गौतमभाऊ कसबे असतील, या संस्थेचे सल्लागार किरणभाऊ डोळसे असतील, बापूसाहेब सदाफुले असतील, साखरे साहेब असतील, विकाजी निकाळजे असतील, संघा बनसोडे असतील, बापूसाहेब कसबे असतील, असा सर्व परिवार, या परिवाराच्या वतीनं आम्ही गेल्या सतरा वर्षापासून सहाशे ते साडेसहाशे विवाह या संस्थेच्या माध्यमातून आयोजित केले होते. यापुढे देखील मोठ्या प्रमाणामध्ये या संस्थेच्या माध्यमातून येत्या चौदा एप्रिलपर्यंत या येत्या सो विवाह सोहळ्याची तारीख चौदा एप्रिलपर्यंत नोंदणी डी के मागासवर्गीय बौद्धिक सामाजिक संस्थेच्या जे आम्ही मोबाईल नंबर दिलेले आहेत, कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत आणि संस्थेच्या ऑफिसकडे नोंदवण्याची विनंती मी महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना करत आहे. तसेच या दुष्काळग्रस्त परिस्थितीमध्ये या संस्थेच्या माध्यमातून विवाह सोहळा करण्याचं कारण कारण महागाई खूप वाढलेली आहे आणि लोक अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये जात असताना त्यांच्या जो खर्च आहे तो अफाट झालेला असून त्या खर्चाच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या मुलाचं भाग्य, शिक्षण व्हावं, त्यांच्या मुलाचं, त्यांच्या संसारासाठी हे पैसे उपयोगी यावेत आणि कर्जबाजारी न होता या विवाह सोहळ्याच्या माध्यमातून डी के मागासवर्गीय बौद्धिक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून खूप मोठा कार्यक्रम आम्ही काडादी शाळेमध्ये आयोजित करत असतो. यावर्षी.